पळणार आहे फास्ट आहे काय?
चपळ आहे होय. मी बघितलं म्हणून.
लई फास्ट पळते ते.
होय.
आणि इकडे अडचण गेलं तर अवघड होणार.
आले बघ.
आले आले.
<laughs> सवी बघ, सारखं येतेस आहेस तू.
सारखं पडद्यात गेलं की ते तसलं असते बघ ते. त्या पोत्यात पोतं घाल.
धामीन आहे.
तोडून घ्यायचा ते का ना?
हो हो, धामीनच आहे ना?
हा, धामीन. आणि हा शेपूट तोडून घेण्यासाठी असं चालू आहे. ते शेपूट तोडून घेणार आणि पळणार हा.
रेडी.
रामचंद्र रेडेकर महागाव यांच्या घराशेजारी असे धामीन जातीचे लहान छोटेसे पिल्लू आहे. शेपूट मारतो, शिपटीमध्ये विष असते. हा बघा, ह्याच्यामध्ये विष कुठे आहे का? तसला काही नाही, गैरसमज आहे, सगळा अंधश्रद्धा आहे. शिफ्टी वगैरे मावशी, शिफ्टी वगैरे विष नसते हा ह्याच्यामध्ये. याला आता रेस्क्यू केलेला आहे. याला ह्याच्या आदिवासात सोडलं जाईल. एक साधारण एक वर्षाभराचा एक साधारण पिल्ला आहे. हे शेपूट तोडून घेऊन पळून जायच्या प्रयत्नात आहे. हे उंदरासाठी कशासाठी तर आलं होतं.
झाकण काढ. टोपण काढ.
तिथे बीळ होतं, ते बीळ अगोदर मोजून घेतलं, नाही तर बिळात गावलंच नसतं.
होय होय.
बिळात आणि आत पण अडचण आहे हो आमच्या त्या सोप्यात.